नमस्कार मित्रांनो, महिलांचं मन कसं काम करतं उलगडून दाखवणारं विज्ञान आता तुमचा भ्रम दूर करण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, काही अशा युक्ती आपण आज पाहणार आहोत की ज्यांचा वापर महिला पुरुषांना आकर्षित करण्यासाठी करतात. केवळ नजर, बॉडी लँग्वेज किंवा शब्दांचा खेळ नसतील तर थेट मेंदूच्या रसायनशास्त्रावर थेट परिणाम करणारे दोन शक्तिशाली आणि मानसशास्त्रीय संकेत आपण आज पाहणार आहोत. जर तुम्ही तयार असाल तर तुमचा दृष्टिकोन, तुमचा आत्मविश्वास आणि तुमच्या आयुष्यातील इंटरॅक्शन कायमस्वरूपी बनून जाईल. तर चला आजपासून मित्रांनो हे नियम बदला आणि सर्वात मोठे संकेत ओळखायला शिका. तर स्त्रिया पुरुषांना आकर्षित करण्यासाठी वापरतात ते पहिलं म्हणजे सर्वात प्रभावी युक्ती म्हणजे नजरेचा खेळ. आता याला फक्त नजर म्हणू नका, एक सायकोलॉजिकल शस्त्र आहे. महिलांना हे चांगलं माहीत आहे की बोलल्या जाणाऱ्या हजारो शब्दापेक्षा त्यांच्या डोळ्यांची शक्ती किती जास्त असते, म्हणूनच त्या वापरतात. नंबर दोन, सेकंदाची जादुई खेळी. कल्पना करा, ती तुमच्याकडे पाहते अगदी थेट. तो क्षण आणि फक्त दोन ते तीन सेकंदाचा असतो, पण हा कमी वेळ तुमच्या मनात उत्सुकता आणि गोड आनंद निर्माण करण्यासाठी पुरेसा असतो. आणि नेहमी नेमकी त्याच क्षणी जेव्हा तुमच्या मनात त्या नजरेचं विश्लेषण सुरू होतं की ती आपली नजर काढून घेते आणि दुसरीकडे वळवते. त्यामुळे काय होतं, मेंदू विचारात पडतो, ती माझ्याकडे का बघत होती, मी तिला आवडलो का, अचानक का हसली? हे प्रश्न तुमच्या मनात एक एकानंतर एक गर्दी करायला लागतात. मानसशास्त्राचा नियम सांगतो, जी गोष्ट अपूर्ण राहते ती गोष्ट पूर्णपणे स्पष्ट होत नाही. तीच मनात गोष्ट सर्वात जास्त वेळ घर करून राहते. ती नजर वळवून जाते आणि पण तिची ती अधुरी नजर तुमच्या मनात एक हुक लावून जाते. ती व्यक्ती तुमच्या विचारातून, तुमच्या नजरेतून काही केल्या जात नाही. तुम्ही वारंवार तिच्याबद्दल विचार करता आणि नकळतपणे तिच्याकडे आकर्षित होता. तिला तुमच्या मेंदूत फक्त एक छोटीशी ठिणगी टाकायची असते आणि ती अगदी कमी वेळात साधते. ही नुसती नजर नाही, ही तुमच्या मनाला वेड लावण्याची आणि तुम्हाला गुंतवून ठेवण्याची अत्यंत सोपी आणि शक्तिशाली युक्ती आहे. पण लक्षात ठेवा मित्रांनो, आकर्षणाचा खेळ भव्य खेळाचा केवळ ट्रेलर आहे. तर ही तर फक्त वॉर्मिंग अपची खेळी. जर तुम्हाला वाटत असेल की नुसत्या नजरेने ती तुम्हाला कायमचं जिंकेल तर थांबा, कारण यानंतरचे संकेत शरीराच्या आणि शब्दांच्या अशा भागातून येतात की ते तुमच्या विचारांना आणखी खोलवर घेऊन जातील. मित्रांनो, नजरेची ठिणगी त्या धाग्यावर त्या भागावर पडल्यावर लगेच दुसरी खेळी खेळतात, जी थेट स्वतःला सादर करण्याच्या कृतीतून येते. ती म्हणजे बिहेवियर. प्रिनिंग बिहेवियर म्हणजे एक अशी कृती जिथे एखादी स्त्री तुमच्या उपस्थितीत स्वतःच्या दिसण्यावर अधिक लक्ष केंद्रित करते, काही सूक्ष्म ॲड ॲडजस्टमेंट करू लागते. हा सिग्नल इतका नैसर्गिक असतो की तो नकळतपणे घडतो, पण तो तुमच्या मेंदूला वेधून घेण्याचा प्रयत्न करत आहे. याचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे केसांशी खेळणे. जेव्हा स्त्री एखाद्या पुरुषात रस दाखवते तेव्हा ती नकळतपणे आपले केस मागे झटकते किंवा बोटांनी मुळांशी खेळू लागते. किंवा क्रिया केवळ केस व्यवस्थित करण्यासाठी नसते. केस बाजूला सारल्याने मान आणि गळ्याची नाजूक जागा पुरुषाला दिसते. तर असे आकर्षक भाग आहेत जे पुरुषाला उपजत आवडतात. विशेषतः केस झटकल्यामुळे तिच्या शरीरातील फेरोमोन्स नावाचे नैसर्गिक गंध हवेत मिसळतो. हा गंध पुरुषांच्या आकर्षणाच्या केंद्रस्थानी त्वरित पोहोचतो. याशिवाय कपड्यांना किंवा दागिन्यांना ॲडजस्ट करताना करणे, हातातील ब्रेसलेट नीट करणे, अगदी फोनच्या कव्हरला किंवा वाईन ग्लासच्या कंडांना स्पर्श करत राहणे, या सर्व क्रिया अप्रत्यक्षपणे तिच्यात सुरू असलेल्या उत्साहाला आणि तुमच्यात रस दाखवण्याच्या इच्छेला व्यक्त करतात. ओठ चावणे, ओठांवर जीभ फिरवणे हे देखील याच प्रिनिंगचा भाग आहे. यामुळे ओठ अधिक लक्षवेधक बनतात, जे आकर्षण वाढवतात. काही वेळा आतून सुरू असलेली थोडीशी अस्वस्थताही दर्शवतात. कृती सांगते की ती केवळ तुमच्या बोलण्यात नाही तर तुमच्या त्या क्षणात पूर्णपणे गुंतलेली आहे. प्रिनिंग बिहेवियर म्हणजे जेव्हा ती एक बिहेवियर अशी शक्तिशाली संकेत आहे की ती तुम्हाला तुम्ही पाहून देखील ओळखू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असेच आपल्या चॅनलला भरभरून प्रे प्रेम द्या. पुन्हा भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.